फाळेगाव येथील साई सेवक मंडळाच्या पालखीचे शिर्डीकडे प्रस्थान, शेकडो साई भक्त झाले पालखीत सहभागी. कल्याण तालुक्यातील फाळेगाव येथील साई सेवक मंडळाचे शेकडो साई भक्त साई पालखी घेऊन शिर्डीकडे रवाना झाले आहेत. जय साई श्री साईचा जयघोष करत गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढून ढोल ताशाच्या गजरात पालखीचे शिर्डीकडे प्रस्थान झाले आहे. सालाबादप्रमाणे यंदाही फाळेगाव येथील साई पालखीचे मोठ्या थाटामाटात शिर्डीकडे प्रस्थान झाले आहे. परिसरातील राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी या पालखी प्रस्थान सोहळ्यात उपस्थिती दाखवून पदयात्रींना पुढील प्रवासाकरिता शुभेच्छा दिल्या. सकाळी गावातील हनुमान मंदिर येथे साई पादुकांचे पूजन करून आरतीनंतर गावातून साई पालखीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मुली व महिलांनी हिंदू संस्कृतीप्रमाणे वेशभूषा करून डोक्यावर कळस घेऊन सहभागी झाल्या होत्या. लहान थोरांपासून महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात या साई पालखीत सहभागी झाले होते. 150 ते 200 साई भक्त तरुण या पालखी सोहळ्यात सहभागी झाले असल्याची माहिती कैलास जाधव, रवींद्र जाधव व अक्षय पाटील या साई भक्तांनी दिली.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन.
Om Sairam.
DJ Shailesh in the house.
बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. संकटात जे जे मागती निवारा, माणसांना त्या देऊनी सहारा. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला. स्वतः मागुनी या दारोदार भिक्षा, करी अनाथाची जीवा प्राण रक्षा. स्वतः मागुनी या दारोदार भिक्षा, करी अनाथाची जीवा प्राण रक्षा. लागे दुबळ्यांच्या सेवा चाकरीला, लागे दुबळ्यांच्या सेवा चाकरीला, सेवा चाकरीला.
DJ Shailesh in the house.
नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. अनंताचा दास अनंतात गेला, अनंताचा दास अनंतात गेला, अनंतात गेला.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से, तारीफ तेरी निकली दिल से आई है लब पे बन के कवाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें पर झोली खाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। दर पे सवाली आया है दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। ओ मेरे साईं देवा, तेरे सब नाम लेवा। ओ मेरे।